आणि त्यांचे सर्व साथीदारांना त्या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी फाशीची सजा त्या ठिकाणी शिक्षा झाली पाहिजे म्हणून पुणे शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात आलेलं आहे कारण काही फोटो या ठिकाणी मीडियावर टाकण्यात आले त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट त्या ठिकाणी उसळलेली आहे म्हणून भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये म्हणून जो कोणी याच्यातला मुख्य सूत्रधार आहे वाल्मी कराड आणि त्यांच्या साथीदारांना या ठिकाणी लवकरात लवकर फाशी या ठिकाणी झाली पाहिजे म्हणून आम्ही सरकारला या ठिकाणी नक्कीच याच्यातून लवकरात लवकर सरकार निर्णय घेईल आणि या आरोपींना लवकर लवकर फाशी सजा देईल त्यांना मीडियावर पाहिलं कराड मगाशी तेच सांगितलं की संतोष अन्ना देशमुख यांचे फोटो व्हायरल करण्यात आलेले आहे ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघितल्यानंतर सर्व महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये एक संतापाची लाट या ठिकाणी पसरलेली आहे महाराष्ट्रात मध्ये बिहार सारखं वातावरण होऊ नये म्हणून लवकरात लवकर जो वाल्मी करार आहे आणि त्याच्या सर्व साथीदारांना या ठिकाणी फाशीची सजा या ठिकाणी झाली पाहिजे आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये त्यानंतर फाशी दिल्यानंतर भविष्यामध्ये अशा घटना थांबतील म्हणून या ठिकाणी लवकरात लवकर वाल्मी करार त्याच्या सर्व साथीदारांना या ठिकाणी दिली पाहिजे एक आरोपी अजूनही फरार आहे त्या गुन्ह्यात या गुन्ह्यामध्ये जो कोणी सूत्रधार असतील आणि जो कोणी अजून आरोपी असतात त्याच्यावर निश्चित म्हणजे कुठल्याही पक्षाचा असो त्याच्यावर निश्चित कारवाई या ठिकाणी सरकार करेल धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे मात्र तो काय राजीनामा त्यांनी वैद्यकीय कारणांसाठी असं सांगतायत एकूण त्यांच्या राजीनाम्याकडे कसं बघताय आमची एकच मागणी आहे की या संतोष आना देशमुख यांच्या हत्येमध्ये जो कोणताही पक्षाचा नेता असो किंवा पक्षाचा पदाधिकारी असो जो कोणी या गुन्ह्यात असन त्याच्या या ठिकाणी सरकार कारवाई करेन कारण ज्या पद्धतीने या ठिकाणी हत्या करण्यात आलेली ही अतिशय तीव्र हत्या करण्यात आलेली आहे त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात गेले दोन ते तीन महिने संतापाची लाट या ठिकाणी उसळलेले आहे म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी वाल्मी करार आणि त्याच्या साथीदारांना फाशी देऊन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अशा भविष्यात घटना घडू नये अशा आमचं सर्व शिवसेनेच्या या ठिकाणी आंदोलनच्या माध्यमातून मागणी केलेली आहे सरकारच बसवत असं वाटतं नाही सरकार निश्चित अशा घटना घडू नये सरकार निश्चित जो कोणी आरोपी असेल त्याच्या पाठीमाग उभे नाही त्यांच्या लवकरात लवकर कारवाई करेल आणि अशा लोकांना कधी सरकार थारा देणार नाही जो कोणी याच्यामध्ये सूत्रधार आहे त्यांच्यावर निश्चित सरकार या ठिकाणी कारवाई करेल मराठा आंदोलकांची मागणी आहे की धनंजय मुंडेला देखील सह आरोपी करावं बघा ज्या मी मगाशी सांगितलं की ज्या संतोष अन्ना देशमुख च्या हत्येमध्ये जो कोणी सूत्रधार असो म्हणजे कुठल्याही पक्षाचा नेता असो किंवा पदाधिकारी असो त्याला सरकार सोडणार नाही सरकार निश्चित त्याच्यावर कारवाई करेल छत्रपती